नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, क जसं की आपण मागील अंदाजामध्ये जे परिस्थिती पुढील परिस्थितीचा जो आढावा सांगितलेला होता की राज्यामध्ये सात आठ तारखेपासून सात तारखेपासून पाऊस सुरुवात होतोय आणि तो पाऊस हा दहा तारखेपर्यंत बघायला मिळेल आणि अकरा आणि बारा तारखेला पावसाचं प्रमाण कमी होताना दिसेल. तर सेम तसंच घडताना दिसत आहे. तर आता आपण बघूया की याही चार दिवसाच्या स- पावसामध्ये काही भाग आणखीन सुटलेला आहे असं मला बऱ्याच जणांचे कॉल येऊन गेले. तर खास त्यांच्यासाठी आपण हा सध्याचा घडीमध्ये व्हिडिओ बनवतोय. तर काय होतंय, मराठवाड्यामध्ये काही भाग सुटलेला दिसतोय, जसे शेतकऱ्यांचे फोन येऊन गेले की संभाजीनगरमध्ये सिल्लोड वगैरे त्या परिसरमध्ये खूप भयानक परिस्थिती झालेली आहे प पिकांची. तसंच इकडे विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यामधील वरुड परिसर, शेगाड परिसर या भागामध्ये पण अजूनसुद्धा पाऊस आलेला नाही आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर वगैरे या भागामध्ये अजूनही म्हणावं तसा देवडी तालुका वगैरे या भागामध्ये अजून हवा तसा पाऊस आलेला नाही आहे. तर काय झालेलं आहे की सर्व राज्यामध्ये सध्या पावसासाठी पोषक परिस्थिती आहे, पण तरीही पाऊस का पडत नाही आहे असा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तर खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मी. तर शेतकरी मित्रांनो, एकच सांगू इच्छितो की आता सध्या काय झालेलं आहे, आपल्या राज्यामध्ये सगळ्या फेवरेबल कंडिशन बघायला मिळत आहे. सध्या जो उत्तराखंड उत्तर प्रदेशकडे जो मान्सूनचा ट्रप मागील पंधरा दिवसामध्ये जो आपल्याला बघायला मिळत होता तो सध्या त्याच्या पोझिशनच्या दक्षिणेकडे झुकलेला दिसत आहे. तसेच इकडे केरळ, उत्तर केरळ आणि गुजरातच्या दिशेला सुद्धा कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे अमिदा आपल्या अरबी समुद्रामध्ये. त्याचा पण प्रभाव आपल्या मुंबई, कोकण या भागामध्ये किनारपट्टीमध्ये, पश्चिम किनारपट्टीवर तसेच पश्चिम घाट या परिसरामध्ये याचा प्रभाव आपल्याला बघायला मिळत आहे. आणि इकडे आपण बघूया तर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाब बनत आहे ते हवे तसे प्रभावी ठरताना आपल्याला दिसत नाही आहे. जसं आता झालेलं आहे, सात तारखेचा जो कमी दाबाच्या भरोश्यावर आपण जो अंदाज दिलेला होता की संपूर्ण राज्यामध्ये सर्वदूर पाऊस पडणार, पण तसं घडताना दिसत नाही, कारण की हा जो कमी दाब होता तो संपुष्टात आलेला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करण्याचं अजूनही काही कारण नाही, कारण की परत एकदा राज्यामध्ये तेरा तारखेला तेरा तारखेपासून चांगला पावसाला सुरुवात होताना आपल्याला सध्या तरी मॉडेल दाखवत आहे. तर काय झालेलं आहे की जो आता जो पुढील कमी दाब होणार येणार आहे तो पंधरा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये परत एकदा तयार होताना दिसत आहे विशाखापट्टणमच्या दरम्यान. तर हा कमी दाब जो आहे हा परत एकदा मराठवाडा मार्गे, विदर्भ मार्गे त्याचा प्रवास हा गुजरातकडे जाताना दिसतोय. तर याचा प्रभाव म्हणून आपण वेळेवर जर काही बदल झाला तर तसा मेसेज देऊ, पण सध्या तरी राज्यामध्ये आता परत एकदा चांगला पावसाचा स्पेल आपल्याला सध्या बघायला मिळत आहे. आणि पुढील परिस्थितीचा जर विचार केला तर जसं की आपण मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं की एका मागोमाग कमी दाब बनत आहे, तर तसंच सेम अजून वीस तारखेला एक स्थानिक कमी दाब बनतोय आणि बावीस तारखेला परत एकदा बंगालच्या उपसागरामध्ये चांगलं जोरदार असं लो प्रेशर बनताना दिसत आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जुलैचा जो उत्तरार्ध आहे जोरदार पावसाचं प्रदर्शन असं बघायला राज्यामध्ये मिळणार आहे. तर राहिला प्रश्न जो अजूनही ज्या भागामध्ये पाऊस आलेला नाही आहे, पूर्व विदर्भाचा बराचसा भाग आहे, तर त्या परिस्थिती त्या भागामध्ये आजपासून परिस्थिती सुधारायला सुधारण्याची चिन्ह दिसत आहे. म्हणजे आजपासून पूर्व विदर्भामध्ये पावसाचं असं चांगलं वातावरण बघायला मिळत आहे. तर ही परिस्थिती जी आहे ती तेरा तारखेपासून वाढणार आहे. तर आता आपण बघूया मॉडेलनुसार नेमकं कुठे आणि कसा पाऊस राहील ते.
तर सध्या आपण पुढील चोवीस तासामध्ये नेमकं कुठे वॉर्निंगचं वातावरण दिलेलं आहे ते बघूया. राज्यामध्ये मुंबई तसेच जे कोकण किनारपट्टी आहे हा भाग वगळता कुठेही असं खास पावसाचं वातावरण आपल्याला बघायला मिळताना दिसत नाही आहे. तसेच इकडे नांदेड जिल्ह्यातील दक्षिणचा भाग जो भाग आहे त्या भागामध्ये हलकंसं पावसाचं वातावरण आपल्याला बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर ते नगर जिल्ह्यामधील दक्षिण भाग जो आहे त्या भागामध्ये पावसाचं वातावरण दिसतं आहे. इकडे पूर्व विदर्भामध्ये पावसाळी वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर हीच परिस्थिती पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये पण कुठलाही यामध्ये फरक असा बघायला मिळत नाही आहे. आपण बघू शकता या वॉर्निंग्स. तर आता आपण बघूया पुढील पावसाची परिस्थिती कशी राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये पाऊस नेमका कुठे कुठे वाढताना दिसतोय ते बघूया. तर पूर्व विदर्भाकडनं परत एकदा सुरुवात होताना दिसत आहे. पूर्व विदर्भामध्ये चांगला पावसाचं प्रदर्शन आपल्याला पुढील तीन दिवसामध्ये दिसतंय. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली या भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. तसंच इकडे वर्धा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये पण प्रमाण वाढताना दिसतंय. अमरावती जिल्ह्यामध्ये याचं प्रमाण वाढताना दिसतंय आणि नांदेड, वाघाळा या भागामध्ये पण चांगला पाऊस या पुढील तीन दिवसामध्ये राहील. तर आता आपण बघूया पुढील पाच दिवसाची परिस्थिती. तर साधारण आजपासून पाच दिवस म्हणजे जवळपास सोळा सतरा तारखेला राज्यामध्ये परत एकदा पाऊस वाढताना दिसतोय. तर हा जो पाऊस आहे तो पूर्व विदर्भासोबतच पश्चिम विदर्भात याचा चांगला पडसाद आपल्याला बघायला मिळतोय. अकोला, शेगाव या भागामध्ये तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये, नांदेड भागामध्ये, जालना परिसरमध्ये सोळा सतरा तारखेला चांगला पाऊस बघायला मिळतोय. सोळा सतरा तारखेला नांदेड वगैरे या भागामध्ये चांगला पाऊस बघायला मिळतो. जालना जिल्ह्यामध्ये पाऊस मिळतोय. इकडे जळगावचा बराचसा भाग या भागामध्ये चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळतो सोळा सतरा तारखेपासून. नाशिकच्या नाशिक जिल्ह्यामध्ये पण सोळा सतरा तारखेला चांगला पाऊस बघायला मिळतोय. फक्त थोडं प्रमाण जे आहे ते पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी बघायला मिळतोय. पुढील दहा दिवसाचा जर विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये फक्त मोजका काही सोलापूर, सातारा या जिल्ह्याचा भाग सोडता संपूर्ण राज्यामध्ये जवळपास प्रत्येक ठिकाणी या दीडशे ते तीनशे मिलीमीटरपर्यंत पावसाची वाढ होताना आपल्याला मॉडेल दाखवत आहे. तर आपण बघू शकता पुढील दहा दिवसाचा अंदाज.
म्हणजेच आजपासून दहा दिवस म्हणजे आपण जो अंदाज दिलेला आहे की जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पावसाचं प्रमाण हे खूप वाढणार आहे, तर ते खरं आपलं खरंच होताना दिसत आहे. आपण बघू शकता बऱ्याच ठिकाणी तीनशे ते साडेतीनशे मिलीमीटर पावसाची नोंद आपल्याला या संपूर्ण दहा दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.